आता आपण ऐकणार आहात वेल्थ ऑफ नेशन्स आणि ॲडम स्मिथ. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. वाचक Asmita Dabhole. अर्थशास्त्रात ॲडम स्मिथचं वेल्थ ऑफ नेशन्स हे एक लँडमार्क पुस्तक ठरलं. त्याच्याशी बरोबरी करू शकेल असं एकच पुस्तक तब्बल 100 वर्षांनंतर लिहिलं गेलं आणि ते म्हणजे कार्ल मार्क्सचं दास कॅपिटल. आणि खरं तर असंही म्हणता येईल की वेल्थ ऑफ नेशन्स निर्माण झालं नसतं तर कार्ल मार्क्सचं दास कॅपिटलही तितकं प्रभावी झालं नसतं. वेल्थ ऑफ नेशन्सवर Hume, Locke, Stuart, Petty, Cantillon, Turgot, Quesnay यांच्या विचारांचाही खूप प्रभाव पडला होता. फरक इतकाच की या प्रत्येकानं जणू काही क्रिकेटच्या किंवा फुटबॉलच्या मोठ्या मैदानावरच्या एका लहानशा भागावर प्रकाश टाकला होता, तर स्मिथनं संपूर्ण मैदानच लख्ख प्रकाशानं झगमगवून टाकलं होतं. थोडक्यात त्यानं अनेक गोष्टींचे परस्पर संबंध दाखवून पॉलिटिकल इकॉनॉमीचं क्षेत्र पूर्णपणे उलगडून दाखवलं होतं आणि उजळून टाकलं होतं आणि म्हणूनच ते एक मास्टरपीस ठरलं. या पुस्तकात ॲडम स्मिथनं गोष्ट सांगावी तसं अर्थशास्त्र शिकवलंय. लहान मुलाला हाताशी धरून खाचखळगे सांभाळत आपण हसत खेळत चालत घेऊन जातो तसं इथे स्मिथ आपल्याला करतो. मध्येच तो अवघड जागी थांबतो आणि एखादी गोष्ट सोपी करून सांगतो. असं 1843 सालच्या स्मिथच्या वेल्थ ऑफ नेशन्सला प्रस्तावना लिहिणाऱ्या वेकफिल्डनं म्हणून ठेवलंय. पण यात अर्थशास्त्राशिवाय अनेक गोष्टींविषयीही स्मिथनं चर्चा केली आहे. समाजशास्त्र, नैतिकता.
Sample complete. Ready to continue?